घड्याळ खाली साहेबच दोनशे पंधरा आहेत आता.
बरे साहेबाला सोडून गेली की दाजी दादा.
जाय ना का वनवाशी होणार आहे तिथे.
हं. वनवासी होणार, भिकारी होणार.
भिकारी भिकारी साहेब एक सुद्धा यातलं निवडून येऊ देत नाही.
अभिजित पाटलाला मतदान करतील लोक का भगीरथ भालकेंना करतील? काय वाटतंय?
भगीरथ भालके.
भगीरथ भालके. त्या अभिजित पाटलांना ओळखता का तुम्ही?
नाही बाबा.
हा, भगीरथ भालकेंना
नाही. भगीरथ भालके आहे आपल्या शेजारचा आहे.
शेजारचा,
मग आपल्या गावाजवळच आहे, पंढरपूर तालुक्यातला आहे.
बघा एवढं चांगला माणूस म्हणते ते त्यांचा नातू सोडून गेला त्यांना अजित पवार.
आता कोण बी सोडून जाणार जगात तसे. आता लेका बाप लेकरा ओळखना, लेक बाला ओळखना. जे कसं चाललंय चांगलं आहे.
ओळख ना का नाही? बर
आता तसं ते सोडून दे, आपलं चांगलं चाललंय त्याला मानायचं आपण.
बरं, तुम्हाला तुम्हाला कोण बरं वाटतं दोघात?
हां.
भालके आणि पाटील मधलं कोण बरं वाटतं?
भगीरथ भालके.
भगीरथ भालके का? नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं एबी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. देशाचे नेते खासदार शरदचंद्र पवार आज मंगळवेढा शहरामध्ये आहेत आणि स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या मृत्यूनंतर आज शरद पवार चौथ्यांदा मंगळवेढा शहरामध्ये येत आहेत. खरं तर शरद पवारांसमोर मोठे आव्हान असणार आहेत, कारण राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडलेले असताना अजित पवार मंगळवेढ्यामधून एक वेगळा उमेदवार उभा करण्याच्या तयारीत असताना शरद पवार गटाला या ठिकाणी एक पुन्हा एकदा बळ मिळण्यासाठी शरद पवार आज म मंगळवेढ्यामध्ये वेगवेगळे जे काही नेते आहेत त्यांच्या घरी भेटी देणार आहेत आणि त्यानंतर जे काही इथले शिवाजीराव काळुंगे सर आहेत त्यांच्या कार्यक्रमासाठी ते हजेर लावणार आहेत. मात्र शरद पवारांचा हा जो काही दौरा आहे तो येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं खूप महत्त्वाचा मानला जातोय, कारण राष्ट्रवादीची विस्कटलेली घडी जी आहे ती पूर्ववत करण्यासाठी शरद पवार यांच्या दौऱ्याकडे इथल्या राष्ट्रवादीच्या सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं लक्ष लागलेलं आहे. प शरद पवार शरद पवार यांचं जवळजवळ पावणे दोन वाजता मंगळवेढा शहरामध्ये आगमन झाले. हे जरी सगळं खरं असलं, शरद पवार इथल्या सगळ्या जे काही प्रमुख नेते आहेत त्यांची बैठक घेणार असतील, महाविकास आघाडी महाविकास आघाडीसुद्धा काही वेळाने या ठिकाणी बैठक होणार आहे. हे जरी सगळं खरं असलं तरी राष्ट्रवादी पक्षाला मतदान करणारा मंगळवेढ्यामधला जो काही पारंपरिक मतदार आहे तो आताच्या काळामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला कशा पद्धतीनं या सगळ्या निवडणुकीला सामोरं जातोय याचा सगळा आढावा घेण्यासाठी सध्या मी मंगळवेढा शहरामध्ये आहे. शरद पवार येऊन अर्धा तास झाला आहे, अजून महाविकास आघाडीची बैठक सुरू व्हायची आहे. तत्पूर्वी मंगळवेढकरांच्या प्रतिक्रिया राष्ट्रवादी पक्षाबद्दल काय आहेत हे जाणून घेण्याचा मी या व्हिडिओमधून प्रयत्न करणार आहे. चला तर मंगळवेढकरांच्या प्रतिक्रिया नक्की काय आहेत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. बोलतेस काय? बोलतो.
काय बोलायचं मग?
नाव सांग.
सचिन चौगुले.
गाव?
मग आरळे.
मंगळवेढा.
हो, मंगळवेढा आरळे.
बरं, शरद पवार आज मंगळवेढ्यात आहेत, काय शरद पवारांच्या दौऱ्यामुळे काय फरक पडेल का इथं?
हो.
पडेल ना, पडेल, मतदानावरती फरक पडेल, पडेल असं वाटतं.
काय पडेल? मतदानावर फरक पडेल. बरं, एवढ्या वर्ष झालं इथं शरद पवार येत आहेत, चौथा दौरा आहे, तर राष्ट्रवादीला मतदान करल हा मतदारसंघ का भाजपला मतदान करल वाटतंय?
हम्म. आता उमेदवार अं, कोण देईल, म्हणजे उमेदवार कोण आहे त्याच्यावरनं अवलंबून असेल असं.
राष्ट्रवादीकडून कोण उमेदवार पाहिजे? भगीरथ भालके पाहिजे का अजित अभिजित पाटील पाहिजे?
आता अभिजित अं, पाटील पंढरपूरला आहेत, मंगळवेढामध्ये अभिजित पाटीलांना थोडं जास्त करून ह्या खेडेगावामध्ये थोडं अजून परिचय नाही तसा.
हो, बर बर.
भगीरथ भालक्यांना थोडं जास्त परिचय आहे.
तुझ्या गावात आहे आरळी, हो, त्या भागात अभिजित पाटील येतात का?
आले ते एक दोनदा आलेत आलेत.
बर, मग प्रभाव पडेल त्यांचा तसा?
प्रभाव पडेल पडेल.
पडेल, ठीक. तर अजून काही नागरिक आहेत त्यांच्याशी बोलून एकंदरीत या मतदारसंघाच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. खरं तर नमस्कार, मंगळवेढा का?
हां, मंगळवेढा.
बरं, शरद पवार आलेत, काय फरक पडेल का दौऱ्याने त्यांच्या राष्ट्रवादीला इथल्या?
ती काय आपण सांगू शकत नाही.
बरं, पण मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा म्हणते, त्यावेळेस काय राष्ट्रवादीला लोक मतदान करतील का भाजपला करतील वाटतंय?
ती ज्या त्या वेळेचा विषय आहे आता.
बर, तरी काय अंदाज सध्या सांगू शकत नाही.
काय नाही सांगू शकत नाही काय.
ठीक, या. ओ नमस्कार. नमस्कार हो, काय नाव?
नमस्कार, सचिन जावळे.
सचिन जावळे. शरद पवार आलेत आता इथं, काय त्यांच्या दौऱ्यामुळे काय फरक पडेल का इथं?
हा, आले. पडेल ना
काय फरक पडेल?
खरं. आता काय इलेक्शनलाच पडणार आहे.
बरं, लोक भाजपला मतदान करतील का राष्ट्रवादीला करतील?
भाजप जास्त नाही इथं, राष्ट्रवादी आहे.
बर बरं, अभिजित पाटलाला मतदान करतील लोक का भगीरथ भालकेंना करतील? काय वाटतंय?
भगीरथ भालके.
भगीरथ भालके का?
त्यांच्या वडिलांनी कार्यकर्ते केले भरपूर.
त्यांच्या वडिलांनी कार्य केले म्हणून. बर, ठीक आहे. हो नमस्ते, नाव तर सांगा तुमचं.
उत्तम राठोड आहे.
आज कोण आले माहित आहे?
शरद पवार येणार आहे.
शरद पवार आले.
आले तर काम चांगलं आहे, चांगलं चांगलं.
कसं आहे शरद पवारांचं काम? काम चांगलं आहे. पण लोक आता राष्ट्रवादीला निवडून देतील इथली का भाजप निवडून देतील?
राष्ट्रवादी निवडून येतील.
राष्ट्र राष्ट्रवादीमध्ये पण आता अभिजित पाटलाला निवडून देतील का भगीरथ भालकेला?
लय भगीरथ भालके काय राहिलं नाही होतं, नाही राहिलं एवढं.
कसं काय? बरं, अभिजित पाटलाला मग अभिजित पाटला देतील निवडून.
चांगलं आहे मग.
बरं, ठीक. ओ नमस्ते. देशी शेतातली काय?
हम्म.
कशी दिली?
पंधराला पाव.
कुठले?
बोराळ.
बोरा बोराची बोर आहे होय.
हम्म.
कोण आले माहित आहे का तुम्हाला?
काय माहीत नाही हो.
शरद पवार.
बर.
हा, नाव ऐकलं का नाही?
ऐकलं की.
बर बर. कसं आहे काम त्यांचं, आवडतं का नाही?
चांगलं आहे की.
हा, चांगलं आहे.
चांगलं आहे की म्हणलं.
बरोबर. त्या अभिजित पाटलांना ओळखता का तुम्ही?
नाही बाबा.
हा, भगीरथ भालकेंना
नाही. भगीरथ भालके आहे आपल्या शेजारचा आहे.
शेजारचा?
मग आपल्या गावाजवळच आहे, पंढरपूर तालुक्यातला आहे.
अभिजित पाटील कुठले आहेत मग?
ते आपल्याला माहीत नाही.
माहित नाही. ते अभिजित पाटील नाव आज ऐकलं.
मी नाव आजच ऐकले. होय, खरं सांगायला काय गेलं.
बर बर बर, ठीक आहे. भालकेला ओळखताय?
बारक्याला ओळख.
बर बर. हो नमस्कार.
नमस्ते.
कुठलं गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढ्यातला आहे. तर ते शरद पवार आले तिथं काय फरक पडेल का त्यांच्या दौऱ्यामुळे राष्ट्रवादीला?
का आपल्याला माहित नाही.
नाही. हो हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठलं?
इथलं मंगळवेढा.
मंगळवेढाच आहे काय? बरं, शरद पवार आलेत, काय फरक पडेल का राष्ट्रवादीला इथं?
काय फरक पडत नाही.
काय फरक पडत नाही.
हम्म.
बर बरं, इथं अजित पवारांची राष्ट्रवादीला स्ट्रॉंग आहे का शरद पवारांची?
हा,
अजित पवारांची राष्ट्रवादी श- लय भारी आहे का शरद पवारांची?
अजित पवारांनी.
अजित पवारांची.
हम्म.
बर बरं, आता समजा इथं अं, अभिजित पाटील उभा राहिले, भगीरथ भालके पण उभा राहिले, तर कोणाला निवडून यायची जास्त शक्यता आहे?
हम्म. नाही, समाधान आवताडे निवडून येऊ शकतो.
म्हणजे भाजप येऊ शकतं इथं.
भाजप येऊ शकतं शंभर टक्के.
बर बर, भाजप येऊ शकतं म्हणजे दोन्ही पण पवारांचा काय विषय नाही इथं, काय विषय नाही.
हां. काय नाही, काय नाही, काय नाही.
ठीक आहे. तर याच मार्गावरून जे काय आहे ते शरद पवार साहेब या अ, सगळ्या रोडनी येणार आहेत आणि खरं तर त्यांची भूमिका काय आहे हे जाणून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. या जरा तुम्हाला विचारू द्या मला. हो नमस्कार.
बोला.
काय आज शरद पवार या लागले तिथं, शरद पवार काय अपेक्षित आहे मंगळवेढकरांना?
पवार साहेबाकडून मंगळवेढेकरांच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत.
बर
यापूर्वी पहिले पवार बोले मंगळवेढा हाले अशी परिस्थिती होती.
बर
त्यांच्या शब्दावर आजच्या ढोबळेंनी वीस वर्षे आमदार म्हणून काम पाहिले.
बर
त्यानंतर डॉक्टर रामचंद्र साळे यांनीही पाच वर्षे आमदारकी केली.
बर
परंतु मंगळवेढ्याचे जे प्रमुख प्रश्न आहेत त्यामध्ये पाणी असेल, दुष्काळ असेल, या गोष्टीकडं म्हणावं तितकं लक्ष दिलं नाही असं शेतकऱ्यांचं या भागात दुष्काळी जनतेचं मत आहे.
हम्म हम्म हम्म
त्याकडं थोडं प्राधान्यानं लक्ष देण्याची गरज आहे.
खरं तर आता शरद पवारांचा भारत नाना गेल्यानंतर चौथा दौरा आहे, तुमचा आर्टिकलच मी वाचलंय, तर काय उभार येईल वाटते का राष्ट्रवादीला परत?
जोपर्यंत इथल्या स्थानिक प्रश्नावर जोपर्यंत गांभीर्यानं लक्ष देत नाहीत तोपर्यंत पक्षाला उभारी घेणे थोडं अडचणीचं ठरणार आहे.
हम्म हम्म
कारण प्रत्यक्षात राजकीय नेत्याचे दौरे आणि शेतकऱ्याचे प्रश्न हे फार वेगवेगळे आहेत.
बर बर
त्यामुळे जोपर्यंत शेतकऱ्याच्या प्रश्नाला वाव मिळत नाही किंवा त्यांचे प्रश्न सुटले जात नाहीत तोपर्यंत सध्या कोणत्याही राजकीय पक्षाकडून सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षा राहिलेल्या नाहीत अशी आजची परिस्थिती आहे.
हम्म स्थानिक प्रश्नावर पर- आवाज उठवणं लय महत्वाचं आहे ह्या सगळ्या दौऱ्यापेक्षा. काय शरद पवार दौऱ्याकडे कसं बघताय तुम्ही आताच्या?
शरद पवारच्या दौऱ्याकडं बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे अ, आत- म्हणजे सत्तेत नस न- नाहीत सध्या ते, पण त्यांच्याकडनं अपेक्षा करणं सुद्धा काही हे नाही.
बर बर बरोबर. हा.
सत्तेत आता महायुतीची सत्ता आहे, पण इथे इथले महायुतीचे आमदार आहेत समाधान आवताडे, यांनी अ, लक्ष घातलं पाहिजे.
हम्म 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 हम्म
त्या मानानं पूर्णपणे मंगळवेढा तालुक्यातले प्रश्न सुटलेत असं तर वाटत नाही.
बर
मंगळवेढा ही चौदा संतांची भूमी आहे, पण संतांची भूमी म्हणून निक्क अ, अ, कागदावर आहे, प्रत्यक्षात काही नाही.
बरोबर. हम्म हम्म
संतांची भूमी तर तीर्थक्षेत्र ही अ, मंजूर झाली, स- स- बसवेश्वर स्मारक असेल, संत चोखामेळा स्मारक असेल, ह्या ज्या योजना मार्गी लागल्यानंतर सुशिक्षित बेगा बेरोजगारी अ, मिटण्या संपवण्यात अ, यश मिळेल.
हम्म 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 हम्म
पण तसं काही अद्याप तर वाटत नाही. पण ते
पण आता राष्ट्रवादी मंगळवेढा शहराचा जर विचार केला तर अजित पवार गटाची राष्ट्रवादी स्ट्रॉंग वाटते तुम्हाला काही शरद पवार गटाची राष्ट्रवादी स्ट्रॉंग आहे?
तसं म्हणता येणार नाही सध्या, कारण राष्ट्रवादीमध्ये दुफळी निर्माण झाल्यानंतर राष्ट्रवादी जे जे कट्टर शरद पवार जे गट आहे तो एका ठिकाणी आहे, पण अजित पवारला जे काय लोक सत्तेत अजित पवार गेल्यामुळं नाईलाज असतो ते राष्ट्रवादीतले काही लोक शरद पवारला मानणारे पण अजित पवार संघ गेलेले आहेत, नाईलाज असतो गेलेले आहेत.
बर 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 नाही, नाईलाज असतो गेलेले आहेत, नाईलाज असतो गेलेले, अशा काही प्रतिक्रिया आहेत. आजोबा नमस्ते, इकडे या थोडं रस्त्यात.
राम राम.
काय नाव तुमचं?
माझं नाव महादेव बुनके, हिवरगाव.
गाव? गाव कशाला आला इथं?
हिवरगाव हिवरगाव. आलतो जसं बाजारात
मग इथं थांबलाय.
तिथं आलतो, बोलत बोलत थांबलो. बँकेत जरा काम होतं म्हणून आलतो.
बर,
मग मसरावर बालकीन लावून जाऊन येतो म्हणून आलो, थांबलो जा.
तर ते शरद पवार येणार आहे माहित आहे का तुम्हाला?
मग ते येणार मानलं म्हणताना मी उभा राहिलो तर शि मग शिरच्या घरी येते बघावतो म्हणलं, आपण पकडलं नाही कधी, कधी बघलं नाही आपण.
मग बघायला थांबलाय काय? शरद पवारला बघितलाय कधी? काय बघायचं एवढं?
एवढं बघावं, माणसा जन्मातील माणूस कसा आहे बघायला पाहिजे, दुसरं काय.
बघायला पाहिजे.
हां,
शरद पवाराबद्दल काय माहित आहे तुम्हाला?
काय माहिती नाही, पण जग सांगते ते ऐकायचं ना, आपण काय करायचं. शरद पवार चांगला माणूस आहे म्हणते ते म्हणतून बघायचं, कोणाला आपण बघायचं का?
बघा एवढं चांगला माणूस म्हणते ते त्यांचा नातू सोडून गेला त्यांना अजित पवार.
आता कोण बी सोडून जाणार जगात तसे. आता लेका बाप लेकरा ओळख, लेक बाला ओळखणार, जे कसं चाललंय चांगलं आहे.
ओळख ना का नाही? बर
आता तसं ते सोडून दे, आपलं चांगलं चाललंय त्याला मानायचं आपण
बर, तुम्हाला अभिजित पाटील माहित आहे का?
म्हणून आहे. पण आपण काय एवढं बघणार, आधीच पाठी माहिती आहे मग ऐकून आहे, पण ती कधी कसं हेच केलं नाही त्या
बर, आणि भगीरथ भालके?
म्हणजे बारकी मारकी आहे ती बघड आहे गडी, चांगला आहे, चांगला आहे गडी.
बर बर बर, ही जर दोघं उभा राहिली आता निवडणुकीला तर कोण बरं वाटतंय तुम्हाला?
हां, आता कोणचाही तो त्या जनता कल कोणी सांगावं तेव्हा.
तुमचा काय, तुम्हाला काय वाटतंय कोण बरं आहे दोघातलं?
अहो ते त्याचा बाप असता नाही बजरंगाचा बाप असता शंभर टक्क्यांकडे येणार ती मी सांगतो एवढं.
हा, भगीरथचा बाप.
हां, बाप जर असता नाही आता ह्या पोराचं काय होईल सांगू मी, सांगा.
हा बर, तरी पण आता शरद पवारला जर उमेदवार द्यायची म्हणलं तर दोघातलं कोण बरं वाटतंय त्यांना?
चांगला होता गडी ते.
तुम्हाला कोण बरं वाटतंय?
आता दोघात दोघात बरी म्हणणार माणूस कोणचा मोरला की आता तुम्ही काय मोरला आहे असं म्हणलं त्याला आपण मानणार का नाही म्हणणार?
दोघं पण बरे ती, दोघं पण बरी वाटते का नाही?
हां, बरी वाटते.
होय होय हो, नमस्कार. काय नाव तुमचं?
चिंद्र इंगोले, खोमनाळ.
गाव कुठलं?
खोमनाळ.
इथं आलाय
आले साहेबाई सभा बघायला.
साहेबाला बघा आलाय का? बर, कधी आलाय?
मग मग आता मग आलो.
बर, काय आता साहेबांनी काय करायला पाहिजे इथं?
काय करायचं
कुणाला तिकीट द्यायला पाहिजे?
काय आता त्यांच्या मनात काय आपल्याला काय माहिती.
पण तुम्हाला कोण अभिजित पाटील बरं वाटतंय का भगीरथ भालके बरं वाटतंय?
आपल्याला या दोन्हीतलं दोन्ही बरं वाटत.
बरं वाटत नाही? मग कोण बरं वाटतंय तुम्हाला?
आम्ही परिचारक.
परिचारक. बर, परिचारक लढावा परिचारक नाही वेळेस लढवा.
लढवा.
द्या चला तुम्ही मंगळवेढेकर मत, आमच्या पंढरपूर लीड घेतात आणि इकडे मत देत नाही तुम्ही मंगळवेढेकर.
आ- आम्ही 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 देणार की आमचा आम्हाला जे वाटते त्याला देणार आहे.
बर, मग आवताड्यांचं कसं व्हायचं?
काय त्यांचे त्यांचे आहे तीच लोक त्यांचे त्यां- आपण काय कर
म्हणजे आवताडे परिचारक वेगवेगळं लढायला पाहिजे काय?
काय आता ती कशी लढते ती काय आपल्याला माहिती.
कसं काय लढणार? होय, नमस्कार हो. बरं, नाव तर सांगा, जाऊ द्या तुमचं.
बोलाय का बोलाय आपल्या काय वाईट करू नका.
दत्तात्रय शिवाजी इंगळे, खोमनाळ.
गाव? खोमनाळ.
हं.
खोमनाळकर आलाय बरेच जण. पवार साहेबाला बघायला आलाय काय?
हां हां पवार साहेबाला बघायला.
बघायला आलाय.
हां.
बर, पण आता पवार साहेब इथं सगळं राष्ट्रवादी असं चुतडा चुतडा झालाय, दोन गट झाले तर तुम्ही राष्ट्रवादी शरद पवारला मानताय का अजित पवारला मानत नाही?
हं. पहिला जुना माणूस आहे ना शरद पवार.
जुना माणूस आहे शरद पवार.
हं.
तर मला सांगा, शरद पवार कुणाला तिकीट द्यायला पाहिजे? अभिजित पाटलाला द्यायला पाहिजे का तुम्हाला भगीरथ भालके बरं वाटतं?
आता त्यांचा दोघाचा प्रश्न आहे, कोणाला देतात काय आता आपल्याला काय माहित.
बर, पण तुम्हाला कोण बरं वाटतं दोघात?
हां,
भालके आणि पाटील मधलं कोण बरं वाटतंय?
भगीरथ भालके.
भगीरथ भालके का?
त्यांचं पहिल्यापासून जरा हे आहे ना.
पहिल्यापासून हे पहिल्यापासून काम आहे.
हं.
हो, नाव तुमचं? अलीकडे थोडं मग नाव तर सांगा. ठीक आहे, बघू अजून काय नागरिक आपल्या सोबत आहेत. ओ, नाव तर सांगा. हो, गाव?
नागेश ज्ञानोबा दुधाळ, मंगळवेढा.
मंगळवेढा.
हां,
बरं, शरद पवारांचा दौरा आहे आता, भारत वारल्यापासून चौथी वेळ आहे त्यांची इथे यायची.
हो.
काय काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
अपेक्षा काय आहे? महाराष्ट्रात शरद पवार प्रेमी सरकार यावं अशी अपेक्षा आहे.
शरद पवार प्रेमी सरकार यायला पाहिजे.
हां,
बर, उमेदवार कोण पाहिजे तुम्हाला?
उमेदवार कसं आहे आता स्थानिक लेवलला आहे, ज्या त्या टायमाला कोणाला कसं तिकीट मिळते त्याच्यावर बरंचसं अवलंबून आहे, बरोबर आहे.
बर, बरोबर बरोबर.
मन मी मस्त मी स्ट्रॉंग आहे, बरोबर आहे.
बर,
पार्टी स्ट्रॉंग मिळाली पाहिजे ना.
हम्म
नुसतं अपक्षमध्ये ना आता नाना नव्हे मीच येणार म्हणाल, बरोबर आहे.
हम्म बरोबर.
मग भवितव्य तिघाचंही म्हणजे समान आहे सध्या.
आता तुमच्या पुढे तीन चार पर्याय आहेत. अभिजित पाटील आहे, भगीरथ भालके आहे, आवताडे आहे, परिचारक आहे. चार माणसं आहे तुमच्या पुढे सक्षम. एक कोणाला निवडून द्यायचं म्हणलं तर?
अच्छा, तिकडे जर थोडंसं हां नाही, आता कसं आहे माहिती आहे का, काटोंकी टक्कर आहे.
होय हो. हम्म काटून टक्कर आहे.
हां,
म्हणजे मनात आहे पण सांगायचं नाही असं का नाही?
येस येस येस, बरोबर बरोबर, राईट.
आहे नाही? लय हुशार आहेत मंगुडकर. मंगुडकर लय हुशार आहेत का नाही?
तर माझ्यापेक्षा यांचं जास्त वागतंय.
नाही नाही.
हे बस हे बस.
बरं, दोघांचं पण घेतो बसा.
हा, यांना विचारा काय असेल.
बरं, दोघांचं पण घे, सांगा काय मंगुड्याची अवस्था तर सांगा.
काय नाही, मला काय
काम बिम झाली ती का इथं? काय
सध्या तर चालू आहेत कामं.
काम चालू आहे ती? काय मंगुड्या दुष्काळी आधी समावेश नाही, काय नाही?
पाऊस पडला, दुष्काळी यादीत समावेश नाही, ही वांदच आहे आता सध्या.
पाऊस पडला.
मध्ये पाऊस झाला, अवकाळी पाऊस झाला, त्यात नुकसान झालं ज्वारीचं भरपूर.
बर, अजून काय काय प्रश्न आहेत मंगुड्यात?
हम्म. भरपूर प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, महत्वाचा पाण्याचा प्रश्न आहे.
मग दोन हजार चोवीस ला काय करायचं? भाजप हाय ती निवडून द्यायचं का राष्ट्रवादी काँग्रेस, काय पर्याय बघायचं?
परिस्थिती बघून ठरवायचं.
आहे का परिस्थिती आली की तोंडावर आता
हा. आल्यावर ठरल्यावर अजून इलेक्शन तर लागू द्या, लागल्यानंतर बोलूया.
आहे का बघा. हो
हा
नाही सांगा की.
अध्यक्ष, काय नियोजन?
सांगा की. हा, बोला की.
भाजप.
भाजप का? भाजप
कामं चालू आहेत आमदार साहेबांची सगळी भाजप सध्या.
आवताड्यांची काम चालू आहे. बर, काय पवार साहेबांचा ही काय दौरा आहे आता आजचा, त्या दौऱ्यात काय फरक पडला वाटतंय का?
काय नाही, काय नाही, आता आमदार साहेबाला काय फरक पडत
काय फरक पड आमदार साहेबाला काय फरक पडत नाही. हो, काय वाटतंय?
काय वाटतंय तुम्हाला?
काय पाहिजे म्हणजे कशासाठी?
मंगळवेढ्यातलं काय प्रश्न आहे जे सुटायला पाहिजे, अजून सुटलं नाही तर?
आता किती सुटले, सगळे सुटले ती. आमदारनं घेतली सगळी कामं, आमदारनंच केली.
म्हणजे आता इथनं पुढं काही निवडणूकच घ्यायची नाही का? एवढी काम झाली ती.
भरपूर कामं भरपूर केली.
होय, प्रश्न नाही तर इथं सगळं व्यवस्थित आहे.
काहीच नाही, व्यवस्थित एक नंबर, भरपूर.
काम नाही केलं तर राहायचं मिळतंय, भरपूर मिळतंय. होय, हसताय. प्रश्न सुटले तर काय?
नाही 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 नाही.
हा नाही, हे तुमचा मित्र सुटलाय म्हणतात.
आता त्यांचं मत आहे.
बरं सांगा, पवार साहेब आले तर काय फरक पडेल का इथं?
अजिबात फरक नाही आहे, कारण आता सध्या भाजपानं स्थानिक लेवल समाधान आवताडे सध्या हवा आहे.
कसं काय समाधान आवताडे?
हां,
काय काम दुष्काळी आधी तुमचा तालुका कुठं आहे अजून तवा?
झाला नाही तरी पण हो- होईल ना काहीतरी.
कधी पुढचा दुष्काळ आल्यावर?
आता काय सांगता येत नाही.
हा होय हो. काय काय बोला.
ते कुठलं आहे न्यूज कुठलं?
चला आलो आलो. किती किती वेळ झालो? हो नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, बोला की.
नाव?
बाबू संधी, मारोळी.
गाव? मारोळी. इथं कशाला आला मंगळवेढ्यात आज?
हां, शरद पवारला बघायला.
शरद पवारला बघायला. ही इकडे इकडे तुमचं आहे काय?
अच्छा अच्छा, हा बाजू.
इकडे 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 का? इकडे इकडे कशाला आलाय तू?
ये ये.
कशाला आलाय सांग?
शरद पवारला बघायला.
शरद पवारला बघायला आलाय. कितवीला आहे तू?
सहावी.
काय शरद पवार बद्दल काय माहित आहे तुला? लाजतोय. पवार माग लागून आलाय काय पवार साहेबाला बघायला?
होय, खास
काय एवढं काय प्रेम आहे शरद पवारांवर?
महाराष्ट्राचे नेते ते जाणते, तीन वेळा मुख्यमंत्री झाले ते.
बर, जाणते नेते तर सोडून गेले की राव त्यांचे पुतणी त्यांना, एवढे आमदार गेले.
हम्म. जाणारे जाऊ दे की, नेता तर आहे की अजून, <laughs> आहे का नाही?
नेता आहे. बर बरं, मंगुड्यात आता उमेदवारी कोणाला द्यायला पाहिजे शरद पवारांनी?
शरद पवारांनी त्याचं भालक्याचं प्रेम आहे आमच्या मंगळवाड्यावर.
भालकेंचं प्रेम आहे, पण आता ते तर अभिजित पाटलाला घेऊन फिरतात की सोबत शरद पवार.
तर जनता ठरवणार की काय करायचं ते शेवटी.
बर, म्हणजे तुमचं शरद पवारांवर प्रेम आहे, पण तुम्हाला उमेदवार कोण पाहिजे?
प्रेम आहे. भारत भालकेचे पुत्र भालके, भगीरथ भालके
भगीरथ भालके पाहिजे. भगीरथ भालके पाहिजे. बर, अभिजित पाटील फिरतात, अभिजित पाटलांचं कसं काम आहे इथं?
आमच्या आमच्या संपर्कात नाहीत पहिली गोष्ट.
तुमच्या संपर्कात नाही?
हा, मारोळीच्या.
होय. हॅलो, बघू. ओ नमस्कार काका.
नमस्कार.
कुठलं गाव?
शेलेवाडी.
शेलवाडी.
हा,
काय रोज मंगुड्यात येताय का आज आलाय?
रोज येतो रोज.
बर, इथं बसला कट्ट्यावर आज.
हा, आता पवार साहेब यायला लागले.
पवार साहेब, पवार साहेबांवर प्रेम आहे का नाही?
हा, अतिशय.
अतिशय.
हा, ते कधी ओपन झाल्यापासून गाडी बघायचं तर गाड्यावर काय लिहिले, गाड्यावर खाली साहेबच दोनशे पंधरा आहे तर
कधीपासनं? ओपन झाल्यापासून. बरे, साहेबाला सोडून गेली की दादा दादा.
जाय ना का वनवाशी होणार आहे तिथे.
हा वनवाशी होणार, भिकारी होणार,
भिकारी भिकारी साहेब एक सुद्धा यातलं निवडून येऊ देत नाही.
काय सांगताय?
खात्री आहे मला, मागंदी केलं होतं असं साहेबांनी.
बर बर, आता साहेबांनी तो कोणाला उमेदवार द्यायला पाहिजे खाली?
अभिजित पाटील हा वाघ आहे ते आणि दिले.
अमित पाटलाला द्यायला पाहिजे. बर, हा दिले आता म्हणून घेऊनच फिरते.
हा, मी मी त्या राष्ट्रवादीचा सरचिटणीस आहे तालुका.
असं आहे होय.
हा म्हणून नाही, पहिल्या अधिवेशनाला कोल्हापूरला होतो राष्ट्रवादीच्या.
बर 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 बर, हा हा हा, बर बर. ह्या वेळेस भाजपला लोक निवडून देतील का राष्ट्रवादीला निवडून देतील?
कशी देतेली फसवणुकीचा पक्ष आहे ती, लबाड लबाडा.
भाजप. हम्म, भाजप लबाड आहे म्हणते ती, बरोबर आहे.
पाणी आणलं म्हणलं मला होते माझं सगळं, पाणी आणतो म्हणलं आम्हाला, आणि पैसा कुठे दिलाय?
हा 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 हा, हम्म,
त्या ह्याच्यातनं आर्थ आर्थिक बजेटमधनं छत्तीस गावाला पाणी देतो म्हणलं होती, मंजूर भालक्यानं केलं, पण पैसा दिला नाही ना.
बरोबर आहे.
तकडं कुठं बी कशाला बी कोट्यावधी हमारे आणि तमारे करते, पानं पुसतंय. लबाड पक्ष आहे भाजप, मोदी सहित. पवार साहेब शेतकऱ्याचा माणूस आहे.
ही आवताडे आहे ना.
सत्तर हजार कोटी माफ केलं होतं कृषी मंत्री असताना.
होय होय होय,
हा काय रुपडा सुद्धा यांनी केला नाही. आणि एकाही शेतीच्या मालाला भाव नाही.
हम्म,
मरायला लागली द्राक्षवाली, आंबावाली, चिकूवाली, पाणी लागलं, पेटलं सगळं, तरी सुद्धा अजून यांना घाम नाही. घाम यांना व्यापाऱ्याचा, उद्योगधंद्याचा हीच येतोय.
खरंय खरंय.
आणि आतापर्यंत तुमच्यासारख्या वयाच्या लोकांनी मोद्याला वर बसवला, आता तुम्हालाच लक्षात यायला लागले आपण कुठं ढकलावी.
हम्म, बरोबर आहे की, बरोबर बरोबर.
हा, आणि काम होणार आहे आता.
मोदीच काम होणार आहे वेळेस.
हा, मग काम होणार आहे.
बर,
गुजरातला येणे आणि तेलघाणा करणे, त्याला जायती पटलं.
नाही मोदीला मोदीला गुजरातला पाठवताय म्हणा की आता.
हा पाठवणारच. चारच राज्य आहेत त्याची आता, बाकी सगळी सट्टर बट्टर करून ढकललेली ती, ही तर मान्य आहे.
बर, हम्म, होय,
हा, आणि मग कुठं आहे छत्तीस राज्यातली? छत्तीस आहेत ना.
हम्म. बर, आता ही बर बर ऐका, ही तुमच्या ही तुमच्या मोदींचा जी काही उमेदवार आहे, इथला आमदार आहे.
बघूया कुठं कुठं काय काय होतंय. भूगोल नाही मी माझा मोदी नव.
बरं, हे मोदी भाजपचा मोदी, भाज भाजपचा भाजपचा जी मोदी आहे,
हा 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 माणसाला चालू हा माझा आला, आता आलेला गडी आहे बघा, हलगीवर आणतोय आम्ही आता.
बरं, भाजपचा जी मोदी आहे त्यांचाही तुम्ही आमदार म्हणून निवडून दिलाय की आता.
अहो दिला की कितीदा आलाय ते.
हम्म.
आणि ती पोराला चुकून पवार साहेब म्हणत होतं म्हातारीला तिकीट द्यायचं, हे म्हणला नाही मी जाईना शिवसेनेत जातून, पडलं सतराशे तेहतीस न काटावर गेलाय काय, आलाय काय ते?
हम्म. हम्म. आवताडे तर लय सांगत फिरू लागली ते आम्ही काम केलेत म्हणून.
अहो अहो हे का कामही करणार आलेली म्हणजे ग्रामपंचायतीने सांगायचं काय, त्याच्या गावानुसार त्याला पैसे येतच असतात.
बरोबर.
मी एकोणनव्वदचा सरपंच आहे, कुणाला सांगायला लागलाय म्हणून
हम्म. हो, कसंही काय करायचं?
आता आपल्याला काय नाही जमत नाही.
सरपंच सरपंच आहे.
आहे बस.
सगळे सगळे सरपंच बसले
नाही ना, आपल्याला काय जमत नाही बोलायला.
सगळे सगळं बरं सरा बरं, या सगळ्या प्रतिक्रिया आहेत.
नाही ते.
काय म्हणताय?
ही बेती सगळी.
सगळी भेटी.
हा.
ठीक आहे, या आहेत की. नमस्कार सरपंच आहे तुम्ही?
हाय, हाय, ही बोलल बघा.
बोला बोला.
नाव सांगा.
सरपंचच आहे मी, माझे सरपंच आहे प्रकाश सावंत.
कुठलं गाव?
शेलेवाडी.
शेलवाडी आहे तुम्ही?
हम्म.
शेलवाडी वन वे टाकताय राष्ट्रवादीला वेळेस?
नाही नाही, पडत नाही.
त्याचं बी राहणार आहे थोडं.
थोडं राहतंय.
बरं सांगा काय आता?
आता काय होईल, हे राष्ट्रवादी फुटून शिवसेना फुटून हे सगळं वाटोळ केले राज्याचं.
हा.
एकनाथ शिंदेने जे अं, म, शेतकऱ्याला जे अं, दीड वर्ष झाला आज राज्य करतोय, त्यांनी जे सांगितलं होतं बाबा नमो शेतकरी पैसे देतो, दीड वर्ष झालं बा, दीड वर्षात फक्त एकाच एकच हप्ता दिलाय.
हा. एक हप्ता दिला फक्त.
हा. शेतकऱ्यांनी ते शेतकऱ्या नावावरच मत मागतोय, शेतकऱ्या नावावर जगतोय.
मग शेतकऱ्यांनावर राजकारण चाललंय म्हणा सगळं.
हा, चाललंय चाललंय.
होय.
शेतकऱ्याला काय सुद्धा देत नाही तेव्हा.
शेतकऱ्यांनावर राजकारण चाललंय.
हा, शेतकऱ्याला काय देत नाही ते तुम्हाला सांगू का?
हं.
मी आज एक काल परवा दिवशी एक अं, म, बलराज म्हणून एक हे नेलतं मी खताच पोत, त्या तेव्हा यात ट्रस्ट मिसळली ते ह्याचं ट्रस्ट
एवढं खडायचं.
शेतकरी जे काय खत नेते ती शहरात खड
खडायचं. वजन वाढवायला.
ही ही- ही शेतकरी ही शेतकऱ्याची अवस्था आहे.
ही तक्रार केली का नाही कुठं?
आता घेऊन चालू आहे, पावते बिवते आहे माझ्याकडे घेऊन चालू आहे.
हाय ना पावती याची?
आणि शेतकऱ्यांनी जर अनात माती मिसळल्यावर खातील का ही लोक? ही शेतकऱ्याच्या खतात बी मिसळलंय.
जे शेतकरी अं, जे काय अं, खत वगैरे खरेदी करतो त्यामध्ये वजन वाढायसाठी दगड ह्या ज्या कंपन्या आहेत त्या मिसळते त्या.
आता खतातलं आहे, खतातलं खतातलं आहे. आणि हे जरा हे ते तुम्हाला पाव हे तुम्हाला
आणि आपल्या राज्यकर्त्याला काय पडलंय राम मंदिराचं.
हा, राम राम
हा
पावती दाखवते बघा.
राम पाहिजे.
राम पाहिजे आणि
हा नाही, आम्हालाही राम पाहिजे की, पण तो तो पैसे किती घालवताय गाव शेतकऱ्यासाठी काहीतरी घालवा.
हो, ही पावती दाखवतो.
हम्म नाही पण राम मंदिर महत्वाचं आहे का शेतकऱ्याचा प्रश्न महत्वाचा
हो, ही पावती दाखवते, पावती
शेतकरी महत्वाचा आहे, नाही तर तुम्ही काय खाचाल?
आहे? तर
खरेदी केली पावती आहे बघा ही.
तरी कशात क- कशात निघालं सुपलामध्ये त्या बलराज मध्ये निघलं
कालच आहे बलराज, बलराज म्हणून आहे बघा ही.
बलराज मध्ये
काय? म्हणजे जवळजवळ आठशे पन्नास ठीक आहे, त्या आधी एवढी खळ जर खडं निघायला लागलं
तेव्हा ही
सगळ्यात तर एवढं
तर काय कसं करायचं?
मग शेत थोड्या आणले पाठीवरच काढून.
नाही, थोड्यात आणले त्यानं,
किलोभर निघलं,
होय, दाखवा, चालू आहे दुकानदाराकडे दाखवायला.
दाखवाय आणले तर किलो कसं आहे? दहा किलो.
दहा किलो.
हा, ते बघा दाखवाय आणलंय.
आणि मी काय म्हणतोय, शेतकऱ्यांना जर त्यांच्या गव्हात ज्वारीत जर खडं मिसळून दिलं तर ते खात्याला मूतखडा होईल सगळ्यांना खाणाऱ्याला.
पहिल्यांदा मोदीला, पुन्हा शिंद्याला.
ही शेतकऱ्याची अवस्था ही आहे बघा.
म्हणजे हे वास्तव आहे,
हा, वा बघा आता तुम्ही
वास्तव मी बघाय डोळ्यानं आता.
भयानक आहे.
दाखवा ते ह्याच्यावर.
हो, कसं जागाय शेतकऱ्यांनी? हा
अहो दुधाला भाव अडतीस रुपये होता आणि ह्यांच्या ह्यानं बोकटी मागवली, काय पेट केला कुणा डाव पंचवीस रुपयावर आला.
हा
हो, आण आण करणार अनावर त्याच्यावर जगत होती शेतकरी.
शेतकऱ्यांना आता मागून खायचं, जायचं मागायला.
काय करायचं त्यांच्या ते ही जे असतं पशुखाद्य त्यांना वाढी व्हायची ती ती कमी करत नाहीत, कारण ह्यांचं कारखाना आहे, ह्यांच्याच डेरे द्या.
हम्म बरोबर
दोन महिने भाव कमी केला अजित पवाराचं वगैरे डेरे आहे ते ना.
बरोबर आहे ते. हा
हा, अजित चांगला माणूस आहे, अति चांगला माणूस, फुलावणी ज्याला पाहिजे त्याला.
खरं काय या या प्रतिक्रिया आहेत खरं तर या अजित पवारांनी बघायला पाहिजे, या महायुतीमधल्या सगळ्या घटक पक्षांनी बघायला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी बघायला पाहिजे, उपमुख्यमंत्र्यांनी बघायला पाहिजे. ही शेतकऱ्याची अवस्था आहे. एका बाजूला राम जो काही येणार आहे त्याचं कौतुक आहे सगळ्या जगाला, पण शेतकऱ्याच्या जे काही खत म्हणून शेतकरी वापरते त्याच्यामध्ये ह्या ज्या काही बोगस कंपनी आहेत त्या दगडं जर का मिसळून जर शेतकऱ्यांना विकत असतील तर शेतकऱ्याची अवस्था काय आहे ह्याचा सुद्धा विचार करणं खरं तर गरजेचं आहे. आणि लोकांशी बोलताना या सगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. खरं तर शेतकरी अडचणीत आहे. आज शरद पवार मंगळवेढ्यामध्ये आहेत. मंगळवेढ्याच्या दौऱ्यानंतर खरं तर ह्या सगळ्या प्रतिक्रिया आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या दौऱ्यातून आता नक्की काय साध्य होते, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतेत का, ज्या काही प्रलंबित प्रश्न आहेत गेल्या कित्येक वर्षापासून सुटले नाहीत ते प्रश्न सुटतेत का, इथल्या राष्ट्रवादीची विस्कटलेली घडी बसते का, हे मात्र येणाऱ्या काळातच आपल्याला समोर येणार आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश गायकवाड, एबी मराठी न्यूज, मंगळवेढा.